Smart Ahmednagar news.
Rui येथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त भव्य मोतीबिंदू शस्त्रक्रिया व नेत्र तपासणी शिबिर संपन्न. कळस दिनांक एकोणीस, रुई, तालुका इंदापूर येथे दर शुक्रवारी भरवण्यात येणाऱ्या जनता दरबारामध्ये श्री आकाश कांबळे यांच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये पुण्यातील सुप्रसिद्ध एच व्ही देसाई नेत्र रुग्णालय, महमदवाडी, हडपसर, पुणे या हॉस्पिटलचे मोफत नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व गरजू व्यक्तींना अल्पदरात चष्मे वाटप शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन रुई गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते पार पडले. शिबिरामध्ये नेत्र तपासणीकरता एकशे पंचवीस लोकांनी नोंदणी केली असून मोतीबिंदू शिबिरामध्ये पंचवीस लोकांचे ऑपरेशन करण्याचे ठरलेले असल्याचे देसाई नेत्र रुग्णालयाचे अजित थोरात व नेत्र चिकित्सक रेश्मा घोडके यांनी सांगितले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस हार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती गावामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी भाजपा पुणे जिल्हा महामंत्री आकाश कांबळे यांनी बोलताना छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आत्ताच्या तरुण पिढीने त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून वाटचाल केली पाहिजे. तरुणांनी व्यसनाधीन न होता अभ्यासावरती लक्ष केंद्रित करून अधिकारी बनले पाहिजे. हीच खरी छत्रपती शिवाजी महाराजांना जयंती दिनानिमित्त अभिवादन ठरेल. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्हा महामंत्री आकाश कांबळे, ओबीसी मोर्चाचे सचिव आबासाहेब थोरात, रुई गावचे सरपंच अमरसिंह पाटील, तानाजीराव मारकड, प्रवीण कुमार शाह, दीपक साळुंके, अविनाश मोहिते, अंकुश लावण, किरण काळे, राजू पाळेकर, अमोल भुजबळ, सदाशिव मोहिते, प्रवीण साळुंके, कांतीलाल लावण, दीपक लावंड, माऊली लावंड, संदीपान लावंड, मगन मराडे, संतोष पांढरमिसे, रुई प्राथमिक आरोग्य केंद्रातील दीपाली मोहिते, शिल्पा लावंड, मंदा मारकड, रतन लवटे, लाला मराडे, आजीनाथ कनसे, शंकर कांबळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन तानाजी मारकड व आभार प्रदर्शन प्रवीण कुमार शहा यांनी केले. इंदापूर प्रतिनिधी राजू पाळेकर.